नमस्कार गुंतवणूकदार मित्रांनो, आज आपलं स्वागत आहे डिजिटल मराठी स्टॉक्स या आमच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये. आज दोन एप्रिल, जे उद्याचं आपण प्रिडिक्शन बघणार आहोत. जर तुम्ही कालचं बघितलं नसेल तर तुम्ही कालचं तिचं बँक निफ्टीचं बघून घ्या. काल आपण जे बोललेलो तसंच मार्केट झाले बघा. मी दोन कंडिशन सांगितलेल्या काल. बघा, हा रेजिस्टन्स लेवल आहे. काल काय म्हणलेलं, एक तरी गॅपअप होईल, खाली येऊन वर जाईल किंवा खाली पडेल लगेच वर येईल. आता बाउन्स बॅक घेतलेला आहे बघा मित्रांनो. आता हे आहे ना फुल टाइमपास मार्केट आहे. आता तुम्ही जर म्हणला ह्या ट्रेडिंग बिडिंग तुम्ही कुठेतरी बघितलं असेल, प्रॉफिट जर बघितलं असेल, रिलेटिव्ह मुवमेंट तशा नाही आहेत, म्हणजे शेवटला झाल्या. आपण हे एवढ्या खास मुवमेंट म्हणता येत नाही. पूर्णपणे मा मार्केट साईडवेज आहे बघा. कोण म्हणणार इथं पी मारतो, नाही, एवढं शक्य नाही मित्रांनो. तुम्ही बघत असाल कुठेतरी हे एक एप्रिल, हे आजची काय दोन एप्रिल. आता उद्या उद्या तुम्हाला डायरेक्ट या रेंजमध्ये दिसेल. या रेंजमध्ये बऱ्यापैकी टाइमपास करते दिसेल. एक तरी कंडिशन आहे की मार्केट गॅपअप व्हायला पाहिजे, मोठं गॅपअप होईल असं दिसतंय. पण काल मी म्हणलेलं गॅपअप होईल, पण बघू आता हे कप आणि हँडलसारखं दिसायला लागले पॅटर्न. तो हे सर्व वर आलं, थोडा बाउन्स घेऊन वर आलं, पण हे साईडवेज आहे बघा मित्रांनो. तुम्ही कुठं तरी स्क्रीनशॉट वगैरे बघितला असेल प्रॉफिटचं एवढं, ह्यात तुम्हाला जास्तीत जास्त सेलिंगलाच पैसे मिळेल, बाईंगला इथं पैसे मिळणार नाही. काय तर इथनं एक तरी ही रेंज तोडून जायला पाहिजे किंवा ह्या रेंजमध्ये तुम्हाला जास्त दिसेल. हो, ह्या रेंजमध्ये मग उद्याचं मार्केट राहील बघा. इथनं वर गेलं तर ठीक, तर पूर्णपणे साईडवेज. तर आज साईडवेज होतं तसं साईडवेज असो. तुम्ही हे तुमच्या बघून मी काय जास्त येतं आपलं व्ह्युअर वाढेल तसं आपण काम देते जनरल ओपिनियन देऊ. काल पण बघा निफ्टी मी बँक निफ्टी सांगितलं बघा, एक तरी गॅपअप होईल कंडिशन, दुसरी काय होईल खाली पडेल वर येईल. तसंच झालं बघा, खाली पडली वर झाले आणि ह्या रेंजमध्ये थांबले. हे बी पूर्णपणे साईडवेज आहे मित्रांनो. काल बोललेलं ना, आता उद्या बघा, उद्या गॅपअप होईल बघा डायरेक्ट. बरं आहे. आता हे ही रेंज तोडायला पाहिजे बरं. आता हे साईडवेज आहे पूर्णपणे. यात कोण तुम्हाला सांगितलं असेल, कोणतं युट्यूबर कोणतरी सांगत असेल प्रॉफिट लॉस प्रॉफिट लॉस, एवढं शक्य नाही आहे. कारण की हे रेअरलीच प्रॉफिट निघणार, कारण की हे साईडवेज आहे. इथं तुम्हाला सेलरच पैसे मिळतात, बाहेर यात मिळवत नाहीत. ठीक आहे, याला तीस मिनिट बघा, थांबा बघा पूर्णपणे साईडवेज आहे बघा. माझ्या अंदाजे ते गॅपअप व्हायला पाहिजे रेंजला.
गॅपअप व्हायला पाहिजे, पण हे साईडवेजमध्ये आपल्याला पैसे मिळत नाहीत. कुठला तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ बघत असाल पण नाही मिळणार. हे रेंज निघायला पाहिजे बघा. इथे किती आहे की शेहेचाळीस सहाशे, खाली किती आहे सत्तेचाळीस चारशे. हे रेंज तोडून जायला पाहिजे. आणि हे जनरल रिडिंग करत म्हणजे सांगत आहे फक्त, बाय सेल रिकमेंडेशन नाही मित्रांनो. तर बघा तुमच्या हिशोबाने. आमची एक website आहे मराठी स्टॉक्स, तर तुम्ही आर्टिकल वगैरे वाचू शकता. बघा पहिलेचं माझं website आहे बघा, तुम्हाला माझं सगळं म्हणजे आर्टिकल वगैरे लिहिलं असतं. तर कोणाला क्लास वगैरे करा असेल तर इथं तुम्ही ह्यावर क्लिक करून याच्यावर क्लिक करून तुम्हाला हे सर्व शिकवलं जाईल. लाईव्हमध्ये तुमचं काय असेल ते शंका निरसन सगळं सोडवलं जाईल. एकटा असेल तरी चालेल, दहा जण असेल तरी चालेल. तर काय असेल ते शंका मी घेण्याचा प्रयत्न करतो. असो, मी व्हिजिट द्या आणि तुम्ही हे बघा. मला काय शंका बिंका ला लागत असेल तर मला व्हॉट्सअप करा.